नमस्कार मित्रांनो, न्यू education यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपण काढलेला फोटो, एखाद्या पुस्तकाच्या पेजचं फोटो लिहिलेलं ते आपण टेक्स्टमध्ये रूपांतर कसं करू शकतो. बऱ्याच गोष्टी आपल्याला अडचणीच्या येतात. आपण केव्हा केव्हा आपण व्हॉइस टायपिंग करतो, नंतर गुगल डॉक्युमेंट्सचा वापर करतो, गुगल ड्राईव्हचा वापर करतो, वेगवेगळ्या ट्रिक्स आपण वापरतो. पण मी तुम्हाला एक नवीनच ट्रिक सांगणार आहे आणि हे एकदम फ्रीमध्ये आहे आणि अगदी सेकंदामध्ये पूर्ण पेजच्या पेज आपण काढलेला फोटो, आपल्या मोबाईलच्या कॅमेराद्वारे काढलेला फोटो एखाद्या पेजचा एका सेकंदामध्ये टेक्स्टमध्ये रूपांतर होऊन आपल्या पुढे येते. आता ही गोष्ट आपण लॅपटॉपला सुद्धा करू शकतो, आपल्या कॅम्प्युटरला, डेस्कटॉपच्या कॉम्प्युटरसुद्धा करू शकतो. तर आपण मोबाईलवर बघूया. तर पहा, या ठिकाणी मी एक तुमच्यासमोरच एका पेजचं मी फोटो काढतो आहे. या ठिकाणी बघा, हा फोटो काढलेला आहे मी. या फोटोला मी एडिट करतो थोडंसं आणि क्रॉप करतो आहे की ते टेक्स्टचं रूपांतर होताना आपल्याला अडचणीत येणार नाही. बघा, या ठिकाणी हा फोटो काढलेला आहे मी, याला थोडंसं क्रॉप केलं. बघा, अगदी एवढं सुस्पष्टही नाही आहे किंवा फास्टली नाही आहे. मी डन करतो आहे. बघा, या ठिकाणी हे क्लिअर झालेलं आहे आणि याला सेव्ह करतो आहे. रिप्लेस फाईल म्हणून येते आहे, त्याला सेव्ह केलेलं आहे. आता हा जो काढलेला फोटो आहे याचं टेक्स्टमध्ये रूपांतर मी कसं करू शकतो? तर बघा, या ठिकाणी खाली ऑप्शन दिसतात आपल्याला, शेअर, फेवरेट, एडिट, डिलीट आणि मोअर. कदाचित बऱ्याच बांधवांसाठी हा व्हिडिओ नवीनसुद्धा असेल. तर मी काय करेल, या शेअरवरती क्लिक करेल. आपल्या मोबाईलला किंवा डेस्कटॉपला किंवा लॅपटॉपला गुगल सर्वजण गुगलचा वापर करत असतात. तर गुगलच्या उजव्या बाजूला बघा, जेव्हा आपण गुगल ओपन करतो आणि ज्या ठिकाणी आपण सर्च करतो कुठली गोष्ट, त्या ठिकाणी उजव्या बाजूला बघा कोपऱ्यामध्ये असं लेन्सचं एक ऑप्शन येते. बघा, या ठिकाणी हे लेन्स दिसते आहे तुम्हाला, हे लेन्सचं ऑप्शन येते. या लेन्सच्या साह्याने ह्या सर्व गोष्टी आपण करू शकतो अगदी सोप्या पद्धतीनं आणि फास्ट सेकंदामध्ये, की जे व्हॉइस टायपिंग करण्यासाठी किंवा आपण कीबोर्डवर टायपिंग करण्यासाठी आपल्याला एक एक तास लागू शकतो, हे आपण सेकंदामध्ये करू शकतो. तर मी काय करेल, या लेन्सला ओपन करेल. लेन्सला ओपन केल्यानंतर बघा या ठिकाणी हे सर्वच्या सर्व टेक्स्ट या ठिकाणी जे लिहिलेलं आहे हे या ठिकाणी एडिटसाठी या ठिकाणी रेडी झालेलं आहे. तर मी काय करेल, सिलेक्ट टेक्स्ट म्हणून या ठिकाणी याचा ऑप्शनला क्लिक करेल. बघा या ठिकाणी सर्व कॉपी झालेलं आहे. आता हे कॉपी झालेलं मी कुठं नेणार, मग टेक्स्टच्या रूपांतर कसं होईल, तर मी या कॉपी करणार आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये एक नोटपॅड असते. बघा हे माझ्या याच्यामध्ये हे कीप नोट्स आहे, मी याला ओपन करतो आहे या कीप नोट्सला. आणि बघा मी नवीन पेज घेतो आहे या प्लसच्या बटनवर क्लिक करून आणि या ठिकाणी मी हे आता कॉपी केलेलं हे आहे त्या ठिकाणी पेस्ट करतो. बघा या ठिकाणी जे मी त्या ठिकाणाहून कॉपी केलेलं आहे ते कॉपी केलेलं या ठिकाणी एडिट झालेलं आहे. आणि हे एडिट झालेलं पेज मी वर्डमध्ये किंवा मला ज्या ठिकाणी वापरायचं आहे त्या ठिकाणी मी हे वापरू शकतो, याला एडिट करू शकतो. या ठिकाणी नवीन गोष्टी मी चेंज करू शकतो. बघा या ठिकाणी आहे ना, मजेदार वाटलं ना आपल्याला. अजून एक दुसरी ट्रिक्स यामध्ये मी तुम्हाला सांगेल की हे जे मराठीमध्ये रूपांतर झालेलं आहे टेक्स्टमध्ये, याचंच आता इंग्रजीमध्ये रूपांतर आपण ट्रान्सलेट कसं करू त्याच ऑप्शनच्या माध्यमाने. बघा या ठिकाणी मी त्या पुन्हा पेजवर आलो आहे. या ठिकाणी बघा ट्रान्सलेट म्हणून खाली एक ऑप्शन दिसते आहे. आता या ट्रान्सलेटला जर मी क्लिक केलं, मी या ठिकाणी बघा अगोदरच मराठी टेक्स्ट केलेलं आहे, तर मला इंग्रजीमध्ये पाहिजे आहे. हे सर्व लिहिलेलं मला इंग्रजीमध्ये पाहिजे आहे आणि तेही फास्ट. बघा मी काय करेल, त्या मराठीवरती क्लिक केलेलं आहे, आता मी इंग्रजीवरती क्लिक करतो आहे. बघा एका सेकंदामध्ये हे सर्व मराठीचं रूपांतर या ठिकाणी इंग्रजीत झालेलं आहे. आता काय करेल, तर आता हे सर्व मी या ठिकाणी कॉपी करेल, हे सर्व असं हाताने कॉपी करेल आणि या ठिकाणी कॉपी केल्यानंतर मी माझ्या नोटपॅडमध्ये येईल. बघा या ठिकाणी आताच हे आपण मराठीचं टेक्स्ट आपण मराठीमध्ये एडिट म्हणून हे केलेलं आहे. मी आता या ठिकाणी मराठीतलं इंग्रजीत या ठिकाणी मी कन्व्हर्ट केलेलं आहे. बघा अगदी सोप्या पद्धतीने आणि सहज कोणालाही करता येईल, अगदी सोपं आणि सुटसुटीत. बऱ्याच बांधवांना याची अडचण निर्माण होते, तर ही सोपी ट्रिक आहे. बघा वरचं मराठीमध्ये रूपांतर झालेलं आहे, आपण याला एडिट करू शकतो, लिहू शकतो. खाली लगेच इंग्रजीमध्ये आहे. कुठलीही ट्रिक्स न वापरता गुगल लेन्सच्याद्वारे. दुसरी गोष्ट, अजून एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगू इच्छितो. मी हे डिलीट करून देतो आहे, मला याची गरज नाही आहे, तुमच्या माहितीसाठी सांगितलेलं आहे. हे सुद्धा मी डिलीट करतो आहे, माझ्या कामाचं नाही आहे.
आता याबरोबरच आपण हाताने लिहिलेलं एखादं पेज आपण हाताने लिहिलेलं आहे किंवा पूर्ण पुस्तक आपण हाताने लिहिलेलं आहे, त्याचं आपल्याला टेक्स्टमध्ये रूपांतर करायचं आहे. कुठलीही टायपिंग न करता, व्हॉइस टायपिंग न करता किंवा गुगल डॉक्युमेंटच्या मदतीने सुद्धा नाही, या लेन्सच्या माध्यमातूनच आपण काय करायचं आहे, आपण जे लिहिलेलं आहे त्याचा आपण फोटो काढून घ्यायचा आपल्या मोबाईलच्या कॅमेऱ्याने. आता मी काही फोटो काढलेले आहेत बघा या ठिकाणी. बघा हे भरपूर माझ्याकडे काढलेले फोटो आहेत की जे मी हाताने लिहिले आहेत. हे नक्की तुम्हाला समजेल. थोडंसं आपली रायटिंग व्यवस्थित असावी फक्त. बघा या ठिकाणी कुठलंही एक पेज घेतो आहे मी, या पेजला क्लिक करतो आहे. बघा बघा या शेवटच्या पेजला क्लिक करतो आहे. बघा या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर ते हे सर्व हाताने लिहिलेलं आहे. मी एवढंच की मी कटनिपनं लिहिलेलं आहे, आपण साध्या पेननं लिहिलं तरी चालेल. आता हे टेक्स्टच्या रूपांतरात कसं करू शकतो, तर आपण लेन्सच्या साह्यानेच याचं टेक्स्टमध्ये रूपांतर करू शकतो. मला हे एडिट करायचं आहे, पुढे काही लिहायचं आहे तर हे मी करू शकतो. तर मी <coughs> शेअरवरती जाईल आता, आणि जर आपल्या मोबाईलमध्ये हे लेन्सचं ॲप्लिकेशन नसेल तर आपण ते इन्स्टॉलसुद्धा करून घेऊ शकता, किंवा आपण गुगल ओपन केल्यानंतरही आपल्याला उजव्या बाजूला हे लेन्सचं ऑप्शन दिसेलच. तर मी या लेन्सच्या ऑप्शनला क्लिक करतो आहे. बघा या ठिकाणी एका सेकंदामध्ये या ठिकाणी हे सर्व जे लिहिलेलं टेक्स्ट आहे हे एडिटसाठी आता रेडी झालेलं आहे. सिलेक्ट टेक्स्ट करतो आहे, या ठिकाणी सर्व कॉपी झालेलं आहे आणि हे कॉपी झालेलं मी या ठिकाणाहून कॉपी करतो आहे आणि मी माझ्या नोटपॅडला येतो आहे. नोटपॅडला आल्यानंतर मी नवीन पेजला गेलो, या ठिकाणी जाऊन मी या ठिकाणी पेस्ट केलेलं आहे. बघा या ठिकाणी मी हाताने लिहिलेलं सुद्धा या ठिकाणी एडिटच्या रूपांतरीमध्ये रूपांतर झालेलं आहे, टेक्स्टमध्ये रूपांतर झालेलं आहे. आपले अक्षरं खूप चांगले असतीलच असं काही नाही, नसले तरी चालेल, परंतु व्यवस्थित लिहिलेलं असावं ते सुद्धा आपण टेक्स्टमध्ये रूपांतर करू शकतो. आहे ना मजेदार ट्रिक्स. आपण यामध्ये जे मजकूर कामाचं नसेल ते आपण कटसुद्धा या ठिकाणी करू शकतो. मला पुढे लिहायचं असेल तर मी ह्या सर्व गोष्टी यामधून करू शकतो. आता याचं मला इंग्रजीमध्ये रूपांतर करायचं आहे तर तेही सुद्धा मी करू शकतो. बघा या ठिकाणी काय करेल, या ठिकाणी पुन्हा या पेजवरती येईल, ट्रान्सलेट करेल. फक्त ट्रान्सलेटचं ऑप्शन या ठिकाणी असते, वर पण आहे. ट्रान्सलेट केल्यानंतर बघा मला कशामध्ये ट्रान्सलेट पाहिजे आहे ते मी बघेल. मला इंग्रजीमध्ये ट्रान्सलेट पाहिजे आहे. बघा एका सेकंदामध्ये इंग्रजीत ट्रान्सलेट झालेलं आहे. बघा मी याला आता काय करेल, कॉपी करेल आणि माझ्या नोटपॅडमध्ये येईल.
आणि या ठिकाणी मी पेस्ट करेल. बघा, हे इंग्रजीतसुद्धा या ठिकाणी कन्वर्ट झालेलं आहे. अगदी सोप्या पद्धतीनं ह्या गोष्टी आपण मोबाईलद्वारेही करू शकतो आणि लॅपटॉप किंवा डेस्कटॉपच्या साह्यानंसुद्धा आपण करू शकतो. बघा, या ठिकाणी मी हे जे गुगल आता ओपन झालेलं आहे, तर या गुगलच्या या उजव्या बाजूला बघा, या ठिकाणी लेन्सचा ऑप्शन आहे. आपण इथूनही क्लिक केल्यानंतर आपण आपल्या गॅलरीमध्ये समजा या ठिकाणी <coughs> हा फोटो काढलेला आहे मी, वर्तमानपत्रामधील एक आहे, तर याचंसुद्धा मी काय करेल, टेक्स्टमध्ये रूपांतर करू शकतो इथूनही, आणि ट्रान्सलेटसुद्धा मी मराठीत हे करू शकतो. याचं मराठीमध्ये सुद्धा ट्रान्सलेट होईल. बघा, हे इंग्रजी आहे तर मी मराठी करेल, लगेच आपल्याला मराठीमध्ये ट्रान्सलेट होऊन आपल्यासमोर लगेच येईल. याला कॉपी करायचं आहे आणि आपल्याला वर्डमध्ये न्यायचं असेल वर्डमध्ये नेऊ शकतो, किंवा काही जे असेल कुठेही आपल्याला ते साठवून ठेवायचं असेल त्या ठिकाणी आपण नेऊन ते एडिट करू शकतो. अगदी सोप्या पद्धतीनं हे तुम्हाला मी सांगितलेलं आहे. नक्कीच आपल्याला हे आवडलेलं असेल आणि आपल्यासाठी कदाचित हे नवीनही असू शकते, तर नक्कीच आपण हा व्हिडिओ काळजीपूर्वक बघा आणि लागा कामाला. तर धन्यवाद मित्रांनो, आपण संपूर्ण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल. आपणही बघा आणि इतरांनासुद्धा शेअर करा.